मित्र लक्षा गया लोकशाही धोक तो है जिला परिषदे क्या प्रकरण में कांग्रेस पक्षाने कमेदवार उबे के लिए कांग्रेस पक्षाने कभी उम्मीदवार उबे के लिए चोटी उम्मेदवार उ सके चौपन चोटे कांग्रेस ने राष्ट्रवादी ने सके चौपन चोटे उद्धव शिंदे ने चौपन से चोटे एक नाथ शिंदे ने काली प्रश्न हा है की का नाही केले त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत काहीचं राजकारण चाललेलं आहे धमकवण्याचं जे राजकारण चाललेलं आहे विकत घेण्याचं जे राजकारण चाललेलं आहे त्यातून सत्ता ही माझ्या कुटुंबामध्ये आणि माझ्या पक्षामध्येच राहिली पाहिजे हे धोरण असल्यामुळे हे धोरण असल्यामुळे काही जागा खाली सोडाव्या लागल्यात अशी परिस्थिती आहे ही जी परिस्थिती आहे ही लोकशाहीला पोषक आहे की मारक आहे मार इथे भारतीय जनता पक्षामार्फत आणि त्यांच्या असणाऱ्या मित्र पक्षामार्फत एक खेळ चाललेला आहे आणि तो म्हणजे इथला राजकीय पक्ष संपवणं हा खेळ चाललेला आहे सगळ्या हे राजकीय पक्ष संपले आणि भारतीय जनता पक्ष शिल्लक झाला तर काय होत धोका कसला आहे हुकुमशाहीचा धोका आहे हिटलरच्या वेळेस एक कविता होती त्या कविताने म्हणत नाही पण तू असं म्हणाला तो कवी असं म्हणतो की मी माझ्या डोळ्याने बघितलं डॉक्टर वरती हल्ला झाला त्यावेळेस नर्स बघत राहील नर्स वरती हल्ला झाला तर वॉटबाई बघत राहील वॉटपायवरती हल्ला झाला तर तिथला चतुर्थ श्रेणीचा कामगार बघायच्या भूमिकेत राहिला आणि चतुर्थ श्रेणीच्या कामगारवरती हल्ला झाला तर त्याला वाचवायला दिसत म अर्थ हा की सगळ्यांनी मिळून जर पलटवार केला असता तर हिटलर एवढा मुद्दा झाला आज हेच आपण असताना लक्षात घ्या की एका मतदारसंघातून सुरुवात झालं कुटुंब हा लोक उद्या सर्वच निवडणुकांमध्ये लागू होईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हा लोक पसरू नये यासाठी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला सुद्धा माझा असणारा आभार आहे की हा मिटवण्यासाठी आपण असणारा पुढाकार घ्या उरलेल्या मतदारसंघामध्ये काय करायचं ते आपण असणार पण हा लोक लोकशाहीला लागलेला घराणेशाही लोक लोकशाहीला लागलेला घराणेशाही लोक हा थांबवायचा असेल तर पक्ष थांबू शकत नाही उमेदवारांनी उमेदवारी देऊन हिंमत केली मिटवायचा असेल तर तुमच्या <laughs> हातात नाही असताना लक्षात घ्या हा लागलेला रोज मिटवायचा असेल तर हा रूप मतदाराच्या हातामध्ये मिटवण्याचा हे आपण लक्षात घ्या आणि मतदाराने भेटवायचा म्हणजे या ठिकाणी कोणाला निवडून द्यायचं कोणाला निवडून द्यायचं तुम्ही बहुमला निवडून दिलं तर हा रूप कायमचा मिटला म्हणून समजा पुन्हा येणार नाही